नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेपू व पालकाची पौष्टिक व चविष्ट अशी मिक्स भाजी. काही ठिकाणी शेपू पालकाच्या जुड्यांऐवजी शेपू पालक एकत्र वजनावर मिळते व भाजी अगदी लहान लहान व कोवळी असते. शेपू पालकाची मिक्स भाजी अगदी चविष्ट लागते. ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. आपण इथे एक जुडी पालक व एक जुडी शेपू घेतला आहे. आपण या दोन्ही भाज्यांच्या मोठ्या दांड्या काढून व दोन्ही भाज्या नीट निवडून घेतलेल्या आहेत. निवडल्यानंतर दोन्ही भाज्या तीन पाण्याने स्वच्छ धुवूनही घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा व आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण हे खलबत्त्यात बारीक कांडून घेणार आहोत किंवा मिक्सरच्या लहान भांड्यातही बारीक करू शकतो. आपण पालक व शेपू दोन्ही भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी करायला घेऊ. त्यासाठी एका कढईत मोठी पाऊण पळी तेल तापत ठेवू. तेल चांगले तापल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून त्यात एक चमचा जिरे व मोहरी टाकू. ती तडतडल्यानंतर त्यात पाव चमचा हिंग टाकू. आता तेलात कांडलेले आलं, लसूण व मिरची टाकू. ते कच्चेपणा जाईपर्यंत दोन मिनिट चांगले परतवून घेऊ. आता त्यात अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ टाकू व नीट मिक्स करू. पालेभाज्यांना मीठ थोडे कमीच टाकावे, कारण भाजी शिजल्यानंतर कमी होते व पालकात क्षाराचे प्रमाणही असते. आता आपण कढईत आधी शेपूची भाजी टाकू. त्यानंतर पालक टाकू. मुगाची डाळ घालून शेपूची भाजी कशी करावी या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. आता दोन्ही भाज्या फोडणीत नीट मिक्स करू. आता भाजी जरी जास्त दिसत असली तरी ती शिजून कमी होते. कढईवर झाकण ठेवून भाजी कमी गॅसवर पाच मिनिटं शिजू देऊ. पाच मिनिटांनंतर झाकण काढून बघू. आता भाजीला थोडे पाणी सुटलेले आहे. भाजी एकदा नीट मिक्स करू. परत कढईवर झाकण ठेवून भाजी आठ ते दहा मिनिटं शिजू देऊ. नंतर झाकण उघडून बघू. आपली भाजी छान शिजलेली आहे. पालेभाजी जास्त वेळ शिजवू नये, नाहीतर तिचा हिरवा रंग जातो व जीवनसत्वही कमी होतात. आता भाजी चार ते पाच चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून नीट मिक्स करू.
आपली चविष्ट व पौष्टिक अशी शेपू पालक भाजी तयार आहे. ही भाजी आपण भाकरी, चपाती किंवा वरण भाताबरोबर खाऊ शकतो. ही भाजी आपण डब्यालाही देऊ शकतो. रेसिपीला लागणारे साहित्य व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशा चविष्ट व सोप्या नवनवीन रेसिपींसाठी कृष्णकृपा किचनला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. ही भाजी करून बघा, तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.